नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसेल, तसेच बकासूरच्या दावणीतील मोहिल शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी महाराज. तर महाराज आजच्या मैदानात पळणार आहे की नाही ही खात्रीशीर अपडेट आलेली आहे. काल मी सांगितलं होतं की महाराज पळेल, पण नक्की काय झालंय, आज पळेल की नाही हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, नवीन खरेदी महाराज आपल्याला वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसला होता बकासूरसोबत. त्याच्यानंतर काल रात्री अपडेट दिली होती की मी महाराज आज सातबारा खटाव मैदानात पळणार आहे, पण भावांनो, नियोजन कॅन्सल झालेलं आहे. त्याचं एकमेव कारण बकासूरच्या सोबत जी टीम असते लगातार दोन दिवस बाहेर आहे. तुम्हाला चांगलंच माहिती आहे. एक दिवस वडकी हिंदकेसरी मैदानात होते आणि दुसरा दिवस म्हणजे काल आंबेरी मैदानात होते. त्यामुळे थकवा सर्वांना जाणवतो, त्यामुळे आराम करायचं ठरवलं आहे. त्यामुळे महाराजचे नियोजन कॅन्सल केलेलं आहे. आज आपल्याला महाराज शंभर टक्के पळताना दिसणार नाही. जे सातबारा मैदान आहे, बरेच जण आता सोशल मीडियावर चर्चा करतील की महाराजचा गट काय, महाराज कोणत्या गटात पळणार. बकासूरच्या नावाने, महाराजच्या नावाने चिठ्ठीसुद्धा नाही. त्यामुळे महाराज देखील आज सातबारा मैदानात नाही, बकासूर देखील आज सातबारा मैदानात नाही. आज सर्वजण आरामावर. लगातार दोन दिवस सर्व टीम थकलेली आहे, त्यामुळे आरामाची गरज होती, म्हणून महाराजच नियोजन अचानकपणे कॅन्सल केलेलं आहे आजच्या मैदानासाठी. तर आता महत्त्वाचा मुद्दा, बकासूर कोणत्या मैदानात पळताना दिसेल, तर ती मी व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. तरी आपण आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.